किम्स मानवता हॉस्पिटल या ठिकाणी नुकतंच 100हून अधिक यशस्वी बाळंतपण गाठलेल्या मातृत्वाचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी त्यांच्या हस्ते 100 दिवे प्रज्वलित करण्यात आले. या यशस्वी वाटचालीचं श्रेय हॉस्पिटलच्या स्त्रीरोगतज्ञ आणि प्रसूतीतज्ञ डॉक्टर Pranita Sanghvi आणि डॉक्टर अश्विनी पवार यांना जातं. त्यांचं सातत्यपूर्ण परिश्रम आणि कौशल्यामुळे अनेक मातांना सुरक्षित आणि सुलभ बाळंतपणाचा अनुभव मिळाला. या खास प्रसंगी डॉक्टर राजनगरकर यांनी सांगितलं की प्रत्येक बाळंतपण हा केवळ एक आकडा नाही, तर त्यामागे एका आईची हिंमत, एका कुटुंबाचा विश्वास आणि आमच्या हॉस्पिटलचं समर्पण दडलेलं आहे. हे यश आमच्या टीमचं, मेहनतीचं आणि रुग्णांच्या विश्वासाचं प्रतीक आहे. डॉक्टर Pranita Sanghvi यांनी सांगितलं, स्त्रीरोग आणि प्रसूती विभागाचे ध्येय केवळ बाळंतपण करणं नाही, तर मातेला मानसिक, शारीरिक आणि भावनिक आधार देणं आहे. आजच्या दिव्यांचा सोहळा आमच्या आणि रुग्णांच्या नात्यांचा साक्षीदार असून त्याबरोबरच किम्स मानवता हॉस्पिटलनं आता दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी मोफत अँटीनेटल केअर ANC classes सुरू केले आहेत. या वर्गामध्ये गर्भवती महिलांना गर्भधारणा, आहार, व्यायाम, प्रसूती, स्तनपान आणि नवजात बाळाची काळजी याबाबत मार्गदर्शन दिलं जाणार आहे. हे वर्ग पूर्णपणे मोफत असून सर्व गर्भवती महिलांसाठी खुले आहेत. Vedh news bureau, Nashik.